सर्वांना जय शिवराय, सगळ्यांना जय शिवराय. आपण मनोजदादाच्या गेलो असताना आपल्या समाजाला जी काही पहिल्या दिवशी वागणूक दिली, आपल्याला पाणी दिलं नाही, आपल्याला अन्न दिलं नाही, बाथरूमच्या संडास बाथरूमच्या अक्षरशः संडास बाथरूमला कुलप लावण्यात आली, अक्षरशः सगळ्या खाऊगल्ल्या बंद होत्या. आज मी अभिमानाने सांगतो, फक्त एक व्हिडिओ काढला, त्या व्हिडिओमध्ये समस्त महाराष्ट्रामध्ये आम्ही आवाहन केलं की असं असं आपल्या मराठा बांधवांना मुंबईमध्ये पाण्याची आपदा होते, पाणी जत्रा, इथं पाणी भेटत नाही, इथं अन्न भेटत नाही, इथं भाकऱ्या भेटत नाही, सर्व काही यांनी प्लॅनिंग करून सर्व बंद केलेलं आहे. तुम्हाला मी सांगतो, एक आवाहन केलं आणि मी तुम्हाला सांगतो, अन्नदाता माझा बार्शी तालुका आणि वैराग भाग आणि ग्रामीण भागानं 1.5 लाख भाकऱ्यांची सुविधा केली. किती? 1.5 लाख भाकऱ्यांची. माझी मराठा समाजाची प्रत्येक माऊली, प्रत्येक बारका माझ्या चिमुकला यांनी चिवडा, लाडू, बिस्किट, पाण्याच्या बाटल्या, भाकऱ्या 1.5 लाख. अन्नदाता माझा बार्शी तालुका, अन्नदाता माझा वैराग भाग. अशा पद्धतीनं तुम्हाला मी सांगतो, आपलं फुल तर फुलाची पाकळी, आपलं मराठा समाजाच्या आपल्या आंदोलनामध्ये आपल्या वैराग भाग आणि बार्शी तालुक्याचा आणि ग्रामीण भागाचा पूर्णपणे हात आहे. आज आपल्या ग्रामीण भागानं पूर्णपणे रसद पुरवल्यामुळं आपण तिथे थांबलो. कुठल्याही राजकीय नेत्याला काय क्रेडिट घ्यायची गरज नाही, फक्त क्रेडिट फक्त घ्यायचं कुणी, फक्त संघर्ष होता म्हणून त्याला जरांगे पाटलांनी. कारण एक लक्षात ठेवा, ज्याच्या ज्याच्यावर आपण गुलाल टाकला त्याने 1 रुपया दिला नाही, ज्याच्या ज्याच्यावर आपण गुलाल टाकला त्याने 1 रुपया दिला नाही, साधं 100 ml diesel दिला नाही किंवा 100 रुपये दिला नाही. गोरगरिबाच्या खिशातले पैसे गेलेत, गोरगरिबाच्या खिशातून पैसे काढून सर्व सर्व आपली सर्व समाज, सर्व मराठा समाज मुंबईला गेला, सर्व मराठा समाज आपला मुंबईला गेला. त्यामुळे कुणाचे उपकार घेऊ नका, कारण तुम्ही लढला तुमच्या लेकरांसाठी, तुमच्या खिशातले पैसे गेले लेकरांसाठी आणि फक्त म्हणून त्याचा विश्वास म्हणून, कारण आपल्या सगळ्याला माहिती आहे तो एक इमानदार माणूस आहे. त्या माणसाने आपल्या लेकराबाळाला सोडले, लक्षात ठेवा. आणि आज आपल्याला आरक्षण मिळवून दिले. आज मनोजदादाचा फोटो प्रत्येक घराघरात लागला पाहिजे, कारण मनोजदादांचा फोटो प्रत्येक घराघरात लागला पाहिजे. आपल्या सर्व पिढ्यांचं पुढे, इथून पुढे येणाऱ्या पिढ्यांचं सर्वांचं चांगलं जरा लक्षात ठेवा. आपण मराठा समाज आहोत, आपल्याला सगळ्यांनी नावं ठेवलं, त्यांनी बाया ठेवलं, अमुक केलं तमुक केलं, पण एक बाईच्या पुताचा बोलला नाही. याच लोकांनी धान्याची कोठारं उघडी केली म्हणून, याच लोकांनी धान्याची कोठारं उघडी केली म्हणून कुणी मोठा बंद केला ना. मी तुम्हाला सांगतो, कारण आज आपण ग्रामीण भागामध्ये सगळा समाज आपल्या बरोबर असतो, आपण त्यांच्या बरोबर असतो, लक्षात ठेवा. पण यांनी असा भेदभाव केला, असा भेदभाव केला, ही सगळे वेगळे आहेत. परंतु माझ्या ग्रामीण भागाने, महाराष्ट्रातल्या तमाम ग्रामीण भागाने दाखवून दिलं की आम्ही सगळे एक आहोत. मी तुम्हाला सांगतो, मुंबईला 3 दिवस पुरेल एवढा अन्न अजून सुद्धा शिल्लक आहे. किती? 3 दिवस. मुंबईची लोकसंख्या 3 कोटी आहे मित्रांनो, 3 कोटी लोकसंख्या आहे. एवढा दानवता असला अनंत असलेला आपला समाज आहे, लक्षात ठेवा. आज कॅबिनेटमध्ये छगन भुजबळ जो मराठा समाजाला विरोध करणारा, 24 तास विरोध करणारा माणूस आहे, त्यांना आज त्या कॅबिनेटवर बहिष्कार टाकला. अरे काय केलं आम्ही तुमचं वाटोळं? आमच्या मराठा समाजानं छगन भुजबळचं काय वाटोळं केलंय? छगन भुजबळ ज्या समाजाचा आहे त्या समाजाला सुद्धा आम्ही सांभाळतो, तो समाज सुद्धा आम्हाला सांभाळतो, लक्षात ठेवा. का तुम्ही आमच्याबद्दल अशी वाईट भूमिका ठेवली आहे? आमच्या लेकराबाळांची काळजी नाही का? आमच्या पिढ्या असाच बरोबर करायचं का? आज मी तुम्हाला सांगतो, दैवरूपी म्हणून आपल्याकडे अवतार झालेला आहे. त्यामुळं प्रत्येक घराघरात, प्रत्येक घराघरात आपल्या लेकराबाळा छत्रपती शिवाजी महाराज शिकवा, छत्रपती संभाजी महाराज शिकवा, माता जिजामाता शिकवा आणि मनोजदादा जरांगे पाटील पण शिकवा. ही अत्यंत गरजेचं लक्षात ठेवा. आणि सगळ्यांनी अभिमान बाळगा मराठा असल्याचा. सगळ्यांना एकच विनंती आहे, सगळ्यांना एकच विनंती आहे, मराठा असल्याचा अभिमान बाळगा. आपलं पोरगा जर रस्त्यावर निघालं, मराठाच्या पोरा म्हणून समजलं पाहिजे. आज एक लक्षात ठेवा, प्रत्येक जातीला आपल्या आपल्या जातीचा अभिमान आहे, असलाच पाहिजे. कुठल्या पण जातीच्या मुद्या आपल्याला प्रत्येकाला अधिकार आहे आपल्या आपल्या जातीचा अभिमान ठेवण्याचा. मी तुम्हाला हक्काने सांगतो, अभिमान आहे मला मराठा असल्याचा अभिमान आहे. सगळ्यांना सांगतो, अभिमान आहे मला मराठा असल्याचा. अरे काय लाज बाळगायचं, काय लाज बाळगायचं? बाजारात ज्यांनी वापर करायचं केला, पण आता इथून पुढे आमच्या लेकरा बाळांचा वापर आम्ही होऊन देणार नाही. आज ती सदावर्ते नावाचा बांग, आज ती सदावर्ते नावाचं बांग आज मनोजदादाला नाही भाषेत बोलतोय. एक लक्षात ठेवा, आज एवढ्या खालच्या दर्जाची लोक आज बोलतायत. तुम्हाला मी सांगतो, कुणी कसली प्रतिक्रिया देऊ नका, काही कमेंट करू नका, कारण तो नालायक माणूस आहे. तो कुणाचं तर ऐकून कुणाची तर सुपारी घेऊन सगळा कार्यक्रम करतो, लक्षात ठेवा. आणि आता आपले काळेगावचे विजयसिंह देशमुख यांनी सांगितलं, त्या बांग्याला अटक झाली, त्या बांग्याला अटक झाली, अटक. इथून पुढे धनगर समाजाचं आरक्षण सुद्धा एसटी मध्ये जाण्यासाठी सकल मराठा समाज, अखंड मराठा समाज, अखंड मराठा समाजाच्या वतीनं धनगर समाजाला एसटी मध्ये जाण्यासाठी पूर्णपणे असणार आमचा.
त्यामुळं कोणी आम्हाला म्हणू शकत नाही की आम्ही भेदभाव करतोय म्हणून. इथून पुढे जपून बोलायचं, इथून पुढे जपून वागायचं आमच्या बरोबर. कोणत्या माईच्या पुताने आम्हाला मदत केली नाही, कारण आम्ही आमची कुणबीची शेतकरी लेकरं तुम्हाला सांगतो. लालबागचं राजाचे एवढं मोठं ट्रस्ट आहे, एवढं एवढं मोठं मंडळ आहे, पण त्यांनी सुद्धा दानत्व दाखवलं लक्षात ठेवा. अरे या पट्ट्याचा समाधान आहे, आज सगळं काय केलं नाही. अरे घेऊन जावा आमच्याकडून, आमच्याकडून तुम्ही घेऊन जावा. एवढं बोलतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घोषणा द्या एकदा, घोषणा द्या, घोषणा द्या एकदा ना.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मनोज दादा तू आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा, सर्व मराठा, सर्व मराठा, सर्व मराठा, सर्व मराठा.